STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. प्रतिनिधी पुणे, जय भीम. एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईत भाग घेतलेल्या सर्व महार रेजिमेंटच्या माजी सैनिकांनी इन्फंट्री डे दिवशी सत्कार करण्याचे नियोजन आहे. पुणे येथे येऊ शकणाऱ्या सर्व माजी सैनिकांना पुढील माहिती लिहून आम्हाला कळवावे. एकोणीसशे एकाहत्तरचे युद्ध, रेजिमेंटल क्रमांक, नाव, युनिट, पूर्ण पत्ता, मोबाईल क्रमांक. आयु मंगेश चौरेसाहेब, पुणे, अठ्ठ्याण्णव चौतीस सत्तर एकसष्ट सत्तावीस किंवा लवेश कुमार बनसोडे, नंबर चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन सत्याहत्तर सतरावरती पाठवा. मी पुढे फॉरवर्ड करीन. शक्य असल्यास दुकानात येऊन माझी भेट घ्या. Shri Mahakali watch and photo, Kavathe Mahakal, Lavesh Kumar Bansode, mobile number चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन सत्याहत्तर सतरा. STAR INDIA NEWS मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा. संपादक Prakash Londe, STAR INDIA NEWS Marathi.